गाडायला आलेलो आहे. काय काय थेरं चालतात, मंदिरं साफ करतात आता मंदिरं. मी आता ऑनलाईन आता काय हल्ली बातम्या फार इकडच्या तिकडे फार पटापट जातात. एक तर इलेक्ट्रॉनिक चॅनल सगळे आहेत, मोबाईल आहेत आणि बातम्या पसरण फार पस पटकन पसरतात. मला एक फोटो मी बघितला, आपले मिंदे दिल्लीमध्ये लादी धुतात रोज, ते आहेच, तिकडे धुणी भांडी करतात, पण आज मंदिर साफसफाईचं थेरं करतायत. नाटक थोतांड, मुद्दामून फोटो बघा, चकचकीत लादी आहे, चकचकीत, ती एक घाण करतायत स्वतःची पावलं उमटवून. ही सगळी थोतांड आहेत, ही सगळी नाटकं आहेत. काल सुद्धा प्रधानमंत्रीजी काळाराम मंदिरात आले, त्यांनी साफसफाई केली. आनंद आहे, या निमित्ताने का होईना मंदिरामध्ये जातायत, साफसफाई करतायत. आपण दोन हजार अठरा साली जाहीर केलं होतं की आम्ही अयोध्येला जाणार आणि गेलो. शिवजन्मभूमीची माती घेऊन तिकडे गेलो राम जन्मभूमीला, आणि एक वर्षाच्या आत थंड बस्त्यामध्ये पडलेला जो खटला होता तो सर्वोच्च न्यायालयाने घेतला आणि आपल्या बाजूने, मंदिराच्या बाजूने निकाल दिला. आपण जाऊन आलो. तत्पूर्वी मला नाही वाटत पंतप्रधान कधी गेले होते, आपण गेल्यानंतर गेले. काळाराम मंदिरामध्ये आपण बावीस तारखेला जाणारच आहोत आणि त्या तिथे मी आज आपल्या देशाच्या राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजींना पण आमंत्रण दिलेलं आहे की आपण सुद्धा या. पण मला असं कळलं, आपण जाहीर केल्यानंतर पंतप्रधान काल काळाराम मंदिरात धावत गेले. आपण मुर्मूंना राष्ट्रपतीजींना आमंत्रण देणार म्हटल्यानंतर काल घाई गडबडीमध्ये त्यांना एक पटकन एक आमंत्रण पाठवून दिलं. आता आज मी जाहीर करतोय की बावीस तारखेच्या आत मला शक्य, बहुतेक ते शक्य होईलच, मी पुन्हा एकदा शिवनेरीला जाणार आहे. शिवजन्मभूमीला वंदन करायला एक कृतज्ञतेचा भाव म्हणून मी शिवजन्मभूमीला जाणार आहे. मोदीजी, माझ्या आधी आपणही जाऊन या, आपणही जाऊन या, कारण शिवनेरी आमचीच आहे. या महाराष्ट्रामध्ये तेज ते तेज जन्माला आलं नसतं तर आज ज्या गादीवर बसले ती गादी तुम्हाला दिसली नसती. म्हणून मी जाणार आहे शिवनेरीला. मोदीजी माझ्या आधी तुम्ही जाऊन या, चालेल आम्हाला. आणि तिकडे सुद्धा साफसफाई थोडी जी काही लोकांना सांगत असेल ती करून घ्या, कारण जसा प्रभू श्रीराम आम्हाला वंदनीय आहे तसं आमचे छत्रपती शिवाजी महाराज हे सुद्धा वंदनीय आहेत. कारण ते जर नसते तर आज आपण आपली हालत असते, आपण असतो की नसतो हा प्रश्न आहे.